सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाची सांगतेची सायंकाळ लोकप्रिय गायिका कौशिकी चक्रवर्ती यांच्या अद्भुत स्वराविष्काराने अविस्मरणीय ठरली. सवाईच्या विस्तीर्ण मंडपात कणभरही जागा राहू नये अशी रसिकांची विक्रमी गर्दी रविवारी झाली होती. कौशिकी यांनीही आपल्या स्वरांच्या जादूने रसिकांना भारावून टाकले. कौशिकी यांचे स्वरमंचावर आगमन होताच रसिकांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचे स्वागत केले. त्यांच्या आगमनाने रसिकांमध्ये उसळलेली चैतन्य आणि उत्साहाची लहर अवर्णनीय होती. कौशिक यांनी समयोचित अशा पुरिया कल्याण रागात होऊन लगी सांज या पारंपरिक ख्याल झुमरा तालात सादर केला. पाठोपाठ तीन तालात सुनलियो मोरी श्याम ही द्रुतबंदिश सादर केली. तिन्ही सप्तकात लीलया फिरणारा अतिशय मधुर आवाज, प्रसन्न मुद्रेने स्वतः आनंद घेत केलेले सादरीकरण, साथीदारांना वेळोवेळी दिलेली दाद आणि हे सारे सांभाळून राग, भाव आणि बंदिशीमधून व्यक्त होणारा मूड नेमकेपणाने कायम ठेवण्याचे कौशल्य, त्यामुळे त्यांच्या गायनाने अल्पवयीन रसिकांच्या मनाची पकड घेतली. द्रुतलयीतील गायनात सरगमचे विविध पॅटर्न, वैविध्यपूर्ण ललकारी यामुळे त्यांनी वेगळा आनंद दिला. आदिदेव महादेव ही यमन रागातील शिवस्वरूपाचे वर्णन करणारी रचना पहाडी ठुमरी सादर करताना कौशिकी यांचे भावदर्शन उल्लेखनीय होते. रंगसारी गुलाबी चुनरिया रे या रचनेत कौशिकी यांनी अत्यंत नजाकतदार स्वराकृतींनी मांडणी केली. लगेच अतिशय वेगळ्या भावावस्थेचे वर्णन करणारी हरी ओम तत्सत ही रचना सादर करून कौशिकी यांनी आपल्या गायनाची सांगता केली. त्यांना ओजस आडिया तबला, तन्मय देवचक्के हार्मोनियम, उस्ताद मुराद खान सारंगी यांनी साथ संगत केली, तर अनुजा क्षीरसागर आणि आलापिनी निसळ यांनी तानपुरा साथ केली.